कल्याण लोकसभा मतदारसंघातून एक साधारण नागरिक उमेदवार म्हणून दिला आहे वैशाली दरेकर यांचे आधीचे सर्व काम आपल्याला माहिती आहे आज जनता सगळी रस्त्यावर आली आहे ही जनता आमच्या पक्षाला पाठिंबा देण्यासाठी आली आहे भाजप व महायुतीतील घटक पक्ष ईडी सीबीआय यांचे पक्ष फोडण्याचे काम सुरू असते महाविकास आघाडी ही महाराष्ट्र हिताचेच बोलत आली आहे आज आम्ही महाराष्ट्र हिताचे बोललो नाही तर भाजप महाराष्ट्राचे मंत्रालय देखील सुरतला नेऊन ठेवेल भाजप धार्मिक वर बोलायला लागली आहे जेव्हा भाजप मागे पडायला लागते तेव्हा धार्मिक विषय आणले जातात जाती जातीत धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो श्रीकांत शिंदे यांच्याकडे लक्ष नका देऊ त्यांना आम्ही जास्त किंमत देत नाही अनेक वेळी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना आम्ही चॅलेंज केले होते की आमच्या समोर खाते घेऊन बसावे व उद्योग गुजरातला का गेले कृषी क्षेत्राचा विकास का झालेला नाही हे सांगावे पण त्यांच्यात हिंमत नाही आहे म्हणून इकडून तिकडून चिंधी चोरांना आमच्यावर बोलायला पाठवत असतात भाजप त्यांचा प्रचार करून गेली आहे त्यांचे सर्वोच्च नेते त्यांचा प्रचार करून गेले आहेत निवडणूक आयोग निवडणूक बाद करणार आहे की नाही हा प्रश्न आहे आपल्याला सर्वांना माहिती इथून एक साधारण नागरिक उमेदवार म्हणून आम्ही देत आहोत जर एक त्यांचं काम तर आपल्या सगळ्यांना आधीच माहिती आहे पण आज आपण पाहतो इथे जनता सगळी रस्त्यावर आलेली आहे कारण आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आणि आमच्या उमेदवारांना पाठिंबा द्यायला आलेली आहे आपण जर बघितलं की ज्या प्रकारे वातावरण महाविकास आघाडीतर्फे लोक फोडताय याबद्दल एक लोक फोडण्याचं पक्ष फोडण्याचं परिवार फोडण्याचं आपण पाहतोय महायुती किंवा भाजप आणि भाजपचे जे मित्र पक्ष आहेत एनडीए मध्ये जे आहेत ईडी आय टी सीबीआय काम सुरूच असतं पण महाविकास आघाडी ही महाराष्ट्र हिताचं बोलत आलेली आहे आणि आम्ही हे महाराष्ट्र हिताच बोलत राहू सर आ, शिंदे मला वाटतं त्यांच्याकडे जास्ती लक्षात नक्की देऊ त्यांची लायकी तेवढीच आहे त्यांना जास्ती आम्ही किंमत देत नाही अनेकदा आम्ही घटनाबाहेर मुख्यमंत्र्यांना चॅलेंज केलं होतं की माझ्यासमोर एकट्याने येऊन किंवा पूर्ण खातं घेऊन बसावं आणि महाराष्ट्रातून उद्योग गुजरातला का पाठवलेत महाराष्ट्राचा विकास दोन वर्ष का अडलेला आहे कृषी क्षेत्रात आपण का मागे पडत चाललो त्याच्यावर एकट्याने किंवा पूर्ण खात्याने येऊन डिबेट करावं पण त्यांच्यात ती हिंमत नाही आहे मग इकडून तिकडून थोडे चिंतितोर पाठवत असतात बोलायला आमच्यावर आपण जर बघितलं तर नमाज पाचवा नमाज पडा असं औरंगाबादमध्ये सांगितलं जाते मला वाटतं हे महत्त्वाचं आहे आपण पाहत असाल आता धार्मिक याच्यावर भाजप बोलायला लागलेली आहे पहिला इंडिकेटर हाच असतो जेव्हा जेव्हा भाजप मागे पडायला लागतं तेव्हा हिंदू मुस्लिम किंवा असे सगळे विषय आपण पाहतो ते आणर आनेर्च, आणण्याचा प्रयत्न करतात आपल्यात तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतात मग ते जिल्ह्या जिल्ह्यात असो धर्माधर्मात असो जातीमध्ये असो महाराष्ट्र म्हणून आम्ही एकत्र आहोत सगळे आणि महाराष्ट्र हिताचंच बोलत राहू कारण आज जर महाराष्ट्र हिताचं बोललो नाही तर भाजप आमच्या महाराष्ट्राचं मंत्रालय देखील सुरतला नेऊन ठेवेल यांचा व्हिडिओ बरोबर आहे पण भाजप त्यांचा प्रचार करून गेलेत त्यांचे सर्वोच्च नेते त्यांचा प्रचार करून गेलेत आणि निवडणूक आयोग त्यांचे निवडणूक बाद करणार आहे की नाही ह्याच्यावर प्रश्न निवडणूक आयोग सगळीकडेच डोळे बंद करून चालतं का अशा भयानक जिथे प्रकार होतं तिथे पण निवडणूक आयोग गप्प बसणार आहे का देशात निवडणूक आयोग आहे की नाही हा प्रश्न आहे आणि भाजप कारवाई करणार की नाही आज नॅशनल कमिशन ऑफ विमेन चेअरमन कुठे आहेत आज आपण पाहिलं असेल वुमेन चाईल्ड डेव्हलपमेंटच्या मंत्री आहेत त्या कुठे आहेत भाजपमधून जे इतर ठिकाणी बोलत असतात सगळे आज ते ह्यांच्यावर का नाही बोलत होते काय त्यांचं नाव येते मोदीजी शरद पवारांवरती काय टीका केलेली आहे मी थोडं भटकती आत्मा मला वाटतं एकदमच दुर्दैवी आहे एका अशा व्यक्तीबद्दल बोलणं ज्यांनी एवढं काम महाराष्ट्रात केलेलं आहे महाराष्ट्रासाठी एवढे मोठे देशाचे नेते आहेत आणि नेते नेतेसोडं वयमान्याने जरी पकडलं तरी कोणाबद्दल असं बोलणं हे दुर्दैवी आहे आणि मला वाटतं महाराष्ट्रात येऊन अनेक हे बाहेरचे लोक नकली शिवसेना भटकती आत्मा असे वगैरे सगळे बोलायला लागले ही शिकवण देणार का हे बाहेरचे लोक कोणत आम्हाला येऊन सांगणार आहे आणि म्हणून महाराष्ट्रातून भाजपला स्थान मिळणार नाही त्यांच्या मिंदी गटाला मिळणार नाही त्यांच्या मित्रपक्षाला मिळणार नाही